हेच जीवनाचे वास्तव आहे. डिसेंबर एकोणीसशे सदतीसमध्ये स्टॅमफोर्ड ब्रिज स्टेडियम, लंडन येथे चेल्सी आणि चार्लटन फुटबॉल क्लबमधील सामना दाट धुक्यामुळे साठाव्या मिनिटाला थांबवण्यात आला. चार्लटनचा दिग्गज गोलरक्षक सॅम बार्टराम या बाबतीत अनभिज्ञ राहिला आणि त्याचमुळे खेळ थांबल्यानंतर सुद्धा पंधरा मिनिटे तो गोलचे रक्षण करत तेथेच थांबला, कारण त्याच्या गोलपोस्टच्या मागे असलेल्या गर्दीमुळे त्याला सामना थांबवल्याची रेफरीची शिटी ऐकू आली नाही. त्यामुळे त्यानंतरही प्रतिस्पर्ध्यांच्या लढाईचे आश्चर्य वाटू नये म्हणून तो तेथे आपले हात पसरून आणि पूर्णपणे लक्ष केंद्रित करून उभा राहिला. पंधरा मिनिटांनंतर जेव्हा स्टेडियम पोलिसांनी त्याच्याजवळ जाऊन सामना रद्द झाल्याचे सांगितले, तेव्हा सॅम बार्टरामने हे प्रसिद्ध शब्द मोठ्या दुःखाने सांगितले. मी त्यांच्या गोलपोस्टचे रक्षण करत असताना माझे मित्र मला विसरले व न सांगता निघून गेले. हे किती वाईट आहे. बार्टरामला वाटले की त्याचा संघ आक्रमण करत आहे आणि विरोधी संघाला गोलपोस्टच्या जवळ जाऊ देत नाही, म्हणून कोणी इकडे येत नाहीये. जीवनाच्या मैदानात असे अनेक खेळाडू आहेत ज्यांच्या गोलपोस्टचा एकजण उत्साहाने आणि आधाराने बचाव करतो, परंतु जेव्हा परिस्थिती धुक्याच्या लाटेसारखी होते तेव्हा ते मैदानाबाहेर जातात आणि आपल्याला एकटे सोडतात. तुमच्या आयुष्यातील ध्येय रक्षकांकडे नेहमी लक्ष द्या. तुमच्या गोलपोस्टचे रक्षण करणाऱ्याला कधीही सोडू नका.